सध्या देशभर एकाच विषयाची चर्चा आहे आणि ती म्हणजे अयोध्येतलं राम मंदिर. येत्या बावीस जानेवारीला रामलल्ला मंदिरात विराजमान होणार आहेत. या सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. याच मुद्द्यावरून सध्या केंद्रातले सत्ताधारी आणि विरोधक चांगलेच भिडलेत. राम मंदिराचे काम अपूर्ण अवस्थेत आहे. असं असताना या सोहळ्याची फक्त आणि फक्त लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घाई केली जात असल्याचा आरोप विरोधक करतायत. अयोध्येतल्या काही साधू महंतांनी देखील राम मंदिराच्या उद्घाटनाला आक्षेप घेतल्याचं सांगितलं जातंय. पण असं असलं तरी राम मंदिराचं उद्घाटन बावीस जानेवारीलाच करण्यावर केंद्र सरकार ठाम आहे. याच मुद्द्यावरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जळगावात भाष्य केलं. शंकराचार्यांच्या मतालाही भाजप किंमत देत नसल्याची टीका त्यांनी यावेळी केली. पटोले नेमकं काय म्हणाले तुम्हीच पहा. पटोले साहेब, तुम्ही भाषणात एक मुद्दा मांडला की राम मंदिराचा आता जो काही विषय चाललेला आहे, राम आम्ही मानतो पण निवडणुकीच्या अनुषंगाने सगळी घाई चालू आहे, मंदिर अपूर्ण.
हे शंकराचार्यांचं आपण स्टेटमेंट आता सगळं ऐकतो आहे. शंकराचार्यांचं म्हणणं आहे की, आणि ते धर्माचे प्रमुख असतात, आपले चार शंकराचार्य आहेत आणि ते धर्माचे प्रमुख आहेत, आणि त्यांचं म्हणणं आहे की मंदिर अजून पूर्ण झालंच नाही. अपूर्ण मंदिरामध्ये या पद्धतीची स्थापना होणं, आणि आता पौष महिना चाललेला आहे, या पौष महिन्यामध्ये या पद्धतीचे धर्मकार्य केले जात नाही, हे आमचं संस्कृती सांगतं. पण आता निवडणुकीच्या तोंडावर भाजप ज्या पद्धतीनं अक्षदा वाटते आहे, आता यांना कोणी काही कॉन्ट्रॅक्ट दिला नाही आहे. सध्या कर्मचारी कॉन्ट्रॅक्टनं केली जातात सगळे, कॉर-, आता सध्या कॉन्ट्रॅक्ट, आता भगवान श्रीरामांनी भाजपला तर कॉन्ट्रॅक्ट दिला नाही, त्याला आमचे धर्मगुरू ठरवतील ना. तर धर्मगुरू सांगतात की आता मंदिराचं काम पूर्ण होऊ द्या आणि रामनवमीच्या वेळेस, कारण की राम जन्मभूमी आहे ती, ज्यावेळेस राम जन्माची हे असेल त्या दिवशी स्थापना झाली पाहिजे असं शंकराचार्यांचं म्हणणं आहे. यांना निवडणुकीच्या तोंडाची घाई झालेली आहे, यामुळे धर्मामध्ये राजकारण नको आणि यांच्या निमंत्रणाने थोडीच आहे, आम्ही आमचं, आमची आस्था आहे, आम्ही जाणार त्या ठिकाणी, त्याला कोणाच्या निमंत्रणाची गरज थोडी असतात.
नाना पटोले यांनी एक प्रकारे मोदींवरच टीका केली आहे. राम मंदिराच्या उद्घाटनाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जळगावहून प्रशांत भदाने, Lokmat.